आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास शिरपूर वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक राहुल घरटे यांनी तालुक्यातील आंबेशिवारात वनजमिनीवर वाळत ठेवलेल्या गांजावर वनविभाग व तालुका पोलिसांच्या संयुक्त पथकाने कारवाई करीत पंचावन्न लाखांचा सुका गांजा जप्त केल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकांवर दिली प्रसिद्धी पत्रकांवये दिलेल्या माहितीनुसार वनरक्षक पवन राजाराम पावरा हे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास गस्तीवर असताना त्यांना खंबाळे नियत क्षेत्रातील आंबेशिवारात प्रचलित वनदावा क्षेत्रात मका ज्वारी बाजरी पिकामध्ये गोण्या व प्लास्टिकच्या ड्रममध्ये सुकलेला गांजा साठा करून ठेवलेला आढळून आल्याने तात्काळ वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी उपवन संरक्षक नितीन सिंग व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना माहिती दिली त्यानुसार तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे पीएसआय सुनील वसावे यांच्यासह पोलीस पथक तसेच वनविभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली वनविभाग व पोलीस पथकाने घटनास्थळी तपासणी केली असता त्यांना पंचावन्न लाख रुपये किमतीचा अकराशे किलोग्रॅम गांजा या अंमली पदार्थाची साठवणूक करून ठेवल्याचे आढळून आल्याने सदर गांजा साठा जप्त केला सदरची कारवाई वनसंरक्षक एम सोमराज उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाचे सांगवी वनपरिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे पळासनेर बिपिन महाजन सांगवीचे वनपाल राजेंद्र शेटे वनरक्षक पवन पावरा नितीन बेडसे नरेंद्र चित्ते श्रीमती अयोध्या नागपूरने माधुरी परदेशी विद्या ठाकरे दाणिल मावची चालक साहेबराव तुंगार संदीप ठाकरे आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने केली आहे पुढील कारवाई तालुका पोलीस ठाण्याचे पीएसआय सुनील वसावे करीत आहेत माझा खानदेश ब्युरो शिरपूर